हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. गंगापूर पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत कायगाव आणि रामेश्वर मंदिर ट्रस्टचा गणेश विसर्जन प्रसंगी एक महत्त्वपूर्ण उपक्रम. दरवर्षी सार्वजनिक गणेश उत्सवादरम्यान सार्वजनिक तसेच खाजगी गणेश मूर्तींचं व निर्माल्याचं कायगाव टोका येथील गोदावरी नदी पात्रांमध्ये विसर्जन केलं जात होतं. परंतु या निर्माल्यांमुळे होणारी घाण पाहून कायगाव ग्रामपंचायत व मंदिर ट्रस्टच्या मदतीनं गणेश विसर्जनाच्या दिवशी पोलीस स्टेशन गंगापूर यांना निर्माल्य दान करावं असं आवाहन केलं गेलं होतं. भक्तांच्या प्रतिसादानंतर मूर्ती व निर्माल्य यांचं कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन करण्यात आलं.
यावर्षी गंगापूर पोलिसांनी हा राबवलेला उपक्रम अतिशय छान आहे. कृत्रिम तलावात जे काही गणपती विसर्जनाचं काम आहे, खूप छान आहे. नेहमी इतर नदीमध्ये गणपती फेकल्या जातात आणि त्यांच्यासोबत निर्माल्याने ते पाणीसुद्धा दूषित होतं आणि यावेळेस एकदम इको फ्रेंडली पद्धतीने हे खूप सुंदर वाटते.
ग्रामपंचायत कायगाव यांच्या सहकार्याने व श्री रामेश्वर मंदिर ट्रस्ट जुने कायगाव यांच्या सहकार्याने तसंच गंगापूर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाने हा कृत्रिम तलाव जो तयार केलेला आहे, याच्यात ज्या गणेश मूर्ती विसर्जित होत आहे त्या योग्य प्रकारे सर्व विसर्जित होत आहे.
या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद मुंडे, PI Arjun Chaudhari तसेच कर्मचारी, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद आगाव आदी बंदोबस्तासाठी तैनात होते. त्यासोबतच रामेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, उपाध्यक्ष भाऊसाहेब गवळी, कायगाव सेवा संस्थेचे संचालक सोमनाथ गायकवाड, विजय नजन, सचिन तुपे, संतोष बिरुटे, संतोष पंडुरे, संतोष नजन, एव्हान चित्ते, बीट जमादार विजय भिल्ल, रिजवान शेख, रामेश्वर गायकवाड, बाळू चित्ते आदींनी प्रशासनास सहकार्य केले.